नमस्कार, मी डॉक्टर धनंजय देशपांडे. नॉस्टेल्जियाच्या आजच्या वेगळ्या भागामध्ये आज तुमच्या सगळ्यांचं स्वागत. विज्ञान आणि तंत्रज्ञान आपल्याला कुठून कुठं घेऊन आलं याबद्दल मी आज तुमच्याशी जरा गप्पा मारणार आहे. सहज एकदा बसलेलो निवांत एका संध्याकाळी, मनी विचारात गुंगलेलो, कुठून कुठे आलो या काळी. कविता नाही, स्फुटच लिहिलंय, नाही कविता अंगावर येते काय असं वाटेल. पूर्वी कचरा पडलेल्या विहिरीचे पाणी पिऊन सुद्धा 100 वर्ष जगायचो. आता ROचे शुद्ध पाणी असूनही 40ीतच म्हातारे होतोय. पूर्वी लाकडी घाण्याचे कळकट तेल, तरीही म्हातारपणी कष्ट करायचो. आता ट्रिपल फिल्टर तेल असूनही 40ीतच धाप लागतीये. पूर्वीचे ते ओबड दोबड खडे मीठ, तरी आजारी पडत नव्हतो. आता आयोडीनयुक्त मीठ खाऊनही ब्लड प्रेशर सोबत जगतोय. पूर्वी कडुलिंब, मीठ, कोळशाने घासलेल्या दाताने 70ीतही ऊस काडकन मोडून खायचो. आता नमकयुक्त टूथपेस्ट वापरूनही डेंटिस्टकडे चकरा मारतोय. पूर्वीचे वैद्य नाडी पाहून परफेक्ट आजार ओळखायचे. आता 10-10 टेस्ट करूनही आजाराचे कारण काही कळत नाही. पूर्वी 8-8 मुलांची आई घरीच बाळंतपण सुरळीत व्हायची. आता पहिल्या महिन्या लागल्यापासून देखरेख, तरी पोट फाडूनच मुलं जन्माला यायचे. पूर्वी काळा गूळ घातलेली मिठाई पण दणकून खाल्ली जायची. आता पहिला घास खाण्याआधीच शुगरची गोळी खायची. पूर्वी आजोबांचे ना कधी गुडघे दुखायचे ना कधी मणका. आता तरुणाईतच स्पॉन्डेलिसिसने दिलाय सगळ्यांना दणका. लक्षातच येत नाहीये हे विज्ञानाचं युग आहे की अज्ञानाचं. पूर्वी कच्च्या मातीची घरे होती, खोल्याही कमी होत्या, पण आई वडिलांसाठी कधी वृद्धाश्रम लागला नाही. आज मुलांना जितकी खेळणी आहेत तितकी तेव्हा नव्हती, तरी आजच्यापेक्षा जास्त आनंदी तेव्हाची मुलं होती. अर्थात तेव्हाच्या मी या गोष्टी सांगतोय जेव्हा सोशल मीडिया नव्हता आणि भावना व्यक्त करण्यासाठी माणसांचा गोतावळा होता. भावना व्यक्त करण्यासाठी माणसांचा गोतावळा होता. कशी वाटली नॉस्टॅल्जियाची ही भागाची रचना जरूर मला कळवा. धनंजय देशपांडे या नावाने. धन्यवाद.